Gardening tip: जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल 8-10 दिवसांसाठी आणि प्रश्न पडला असेल की आता आपल्या झाडांना पाणी कोण घालणार, तर माझ्याकडे एक सोपा उपाय आहे जो की मी नेहमी करते. ज्या दुकानात पेपर कप्स, पेपर डिश वगैरे मिळतात तिथे साधारण प्लास्टिकच्या पिशव्या मिळतातच. तर मी 10 किलो साईजच्या पाव किलो पिशवी घेतली. ते किलोमध्ये मिळतात, तर पाव किलोमध्ये मला 20 ते 25 पिशव्या मिळाल्या असतील. मी काही त्या मोजल्या नव्हत्या, त्यामुळे अंदाजाने सांगते की किंवा 25 ते 30 पण असतील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती पिशवी मी त्या कुंडीला घातली आणि त्या पिशवीमध्ये मग भरपूर सारं पाणी ओतलं की ते 8-10 दिवस पुरेल असं. माझ्याकडे काही मोठ्या कुंड्या पण आहेत ज्या की खूपच साईजने मोठ्या आहेत, त्या मग मी टबमध्ये ठेवल्या आणि टबमध्ये भरपूर सारं पाणी घातलं. कुंडीला खाली होल असतात, त्यामुळे कुंडीतलं झाड हे त्याच्या गरजेनुसार त्या पिशवीतलं किंवा टपातलं पाणी शोषून घेईल आणि तग धरेल. पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पिशवी जर कुंडीला लूज बसत असेल तर ती थोडीशी वरती धरून बांधावी, जेणेकरून त्याच्यामध्ये डास जाणार नाहीत आणि ते अंडी घालून परत डासांची उत्पत्ती होणार नाही. आणि एक मला हे माहीत नाही आहे चूक आहे का बरोबर आहे ते, पण जे टपात मी पाणी टाकलं होतं त्याच्यावरती एक तेलाचा थेंब टाकला होता, जेणेकरून तो एक लेअर तयार झाला तेलाचा आणि त्याच्यामुळे कदाचित मच्छर त्याच्यामध्ये अंडी घालू शकणार नाही. हे कुठेतरी मी वाचलेलं होतं. आपण घरी नसताना झाडांना पाणी देण्याचा हा एक सोपा आणि उत्तम उपाय आहे, कारण मी नेहमी हे करते. तर तुम्हालाही कुठे बाहेर जायचं असेल तर हे नक्की करून बघा. झाडं छान तशीच जशी आपण सोडून जातो तशीच छान टवटवीत दिसतील आल्यानंतर आणि थोडी वाढलेलीच दिसतील. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.